आपल्या खाजगी मीटिंगसाठी रायगडात आलेले नवी मुंबईतील दोन रिअल इस्टेट एजंट अचानक बेपत्ता झाले होते. त्यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याने गाडीमध्ये रक्ताचे डाग आणि दोन बंदुकीच्या गोळ्या देखील सापडल्या होत्या. मात्र शुक्रवारी पेण खोपोली रोडवरील गागोदे गावाच्या हद्दीत आतमध्ये रस्त्यावर सुमित जैन या एजंटचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. परंतु दुसरा एजंट अजूनही बेपत्ता असल्याने त्या एजंटचे नेमके काय झाले याबाबतही संशय निर्माण झाला आहे. नवी मुंबईतील नेरूळ येथे राहणारे सुमित जैन व अमीर खानजादा हे दोघे रिअल इस्टेटचे काम करतात. बुधवार 21 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास अमीर हा सुमित जैन यांच्याकडे गेला होता. आपल्याला मीटिंगला जायचे आहे असे सांगून दोघेही बलेनो कार घेऊन रायगड जिल्ह्यात निघाले. रात्री बराच उशीर झाल्यामुळे घरच्यांनी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांचेही मोबाईल बंद असल्याचे आढळून आले. त्यामुळे कुटुंबियांची चिंता वाढली होती. त्यांनी नेरूळ पोलीस ठाणे गाठत मिसिंग तक्रार दाखल केली. त्यांच्या कारला जीपीएस सुविधा असल्याने जीपीएस वरून कारचा मागोवा घेतला असता ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पाली फाटा एक्झिटच्या बाजूला कॅफे सागर हॉटेलकडे जाणाऱ्या मार्गावर आले असता त्यांना तिथे त्यांची गोळीबार झालेली कार सापडली होती. मात्र ते दोघेही गायब होते. आज 23 ऑगस्ट रोजी यातील एजंट सुमित जैन याचा मृतदेह पेण खोपोली रोडवरील गागोदे गावाच्या हद्दीत रस्त्यावर सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. परंतु दुसरे एजंट समीर खानजादा यांचा तपास रात्री उशिरापर्यंत लागला नव्हता. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल व इतर अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.